शाही नावाच्या चार एस टी उभ्या चार लोकांनी लॉजिंग केले याचा अर्थ असा होतो की ह्याच ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर उपस्थितीमध्ये इथे रोज बलात्कार होतात तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या एस टी मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे मागच्या बाजूला आहेत कंडम सुपडलेले आहेत आम्ही आता तिथे जाऊन आलोय म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला इथं रोज होतोय इथं रोज होतोय ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये हे सुरक्षा कर्मचारी काय करतात बसून काय फक्त ही लोक इथं केबिन उभे नाहीत काही लोक काही वेळापूर्वी आहे मला आता तुम्ही बघा गाडी कुठे आहे गाडी इथं समोर होती आता म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी त्यावेळेस जागेवरती असते केले का तुम्ही ना आता आतबाई जाऊन देत नाहीत त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही परंतु ती गाडी इथं समोर होती ना जर सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय या आगाराची सुरक्षा करणं मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आम आमच्या बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि हे लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे यांना इथं बसण्याचा अधिकार नाही मी एक विषय नाही आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा त्या चार शिवशाहीच्या गाड्या दाखवा ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट रग महिला भगिनींच्या साड्या सगळ्यांना शंभर टक्के जरा